नमस्कार, PERFECT RLDमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण लाल भोपळ्याचा हलवा बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं 3 वाट्या भोपळ्याचा किस घेतलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कढईमध्ये 4 चमचे साजूक तूप टाकू. तूप वितळले की यामध्ये आपल्याला भोपळ्याचा किस टाकायचा आहे. हा किस मध्यम आचेवर आपल्याला 5 मिनिटं परतून घ्यायचा आहे. मध्यम आचेवर परतला की किस चांगला परतला जातो. आता यामध्ये मी 250 ग्रॅम दूध टाकणार आहे. त्यातलं मी अर्ध आता टाकते आणि अर्ध नंतर टाकणार आहे. तर इथं मी अर्ध दूध टाकलं आहे, मिक्स करून घेऊ. आणि मिक्स झाल्याच्यानंतर मी परत अर्ध दूध टाकणार आहे. तर पाहू शकता मिक्स झालेलं आहे. आता राहिलेलं अर्ध दूध यामध्ये टाकू आणि यावर झाकण ठेवून 4 मिनटं हे शिजून देऊ. तर दूध पाहू शकता तुम्ही पूर्णपणे आटलेलं आहे. आता यामध्ये आपण किसून घेतलेला गूळ टाकणार आहोत. तर 3 वाट्या किसासाठी मी 1 वाटी इथं गूळ टाकला आहे. तर गूळ चांगला मिक्स करून घेऊ. गूळ मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण थोडंसं पातळ होतं. तर यावर झाकण ठेवून 6 ते 7 मिनटं मंद आचेवर शिजवून घेऊ. तर इथे पाहू शकता 6 ते 7 मिनिटांनंतर आपला हलवा खूप छान असा तयार झालेला आहे. पाहू शकता खूप छान असा पौष्टिक हलवा आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काजू, बदाम, पिस्त्याचे काप टाकू शकता. हलवा कसा वाटला ते नक्की कमेंटद्वारे कळवा. तर चला पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.